डोळे मिटता सामोरे पंढरपूर हे साक्षात, मन तृप्तीत भिजून पाही संतांचे मंदिर. पहिली पायरी नामदेव, दुसरी असे कुंभार, एकनाथ झाले द्वार, संगे उभे तुकाराम. जना मुक्ताई बहिणा झाल्या तुळशीच्या माळा, वर कळस झळाळे सोनियाचा होऊनी ज्ञानदेवा. मंदिरी उभा विठू करकटावरी, डोळ्यातून वाहे आता इंद्रायणी चंद्रभागा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजी हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होते. तर आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. तर ही वर्षातील 24 एकादशींमधील सर्वात महत्त्वाची एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये शेषशय्येवरती झोपी जातात. भागवत संप्रदायासाठी ही फार मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी महिनाभर आधीपासून आपल्या लाडक्या विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरपूरकडे येण्यासाठी प्रस्थान करतात. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. तर यंदा आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी 17 जुलैला साजरी करण्यात येईल. या दिवशी पूजा कशी करायची, त्याचबरोबर शुभ मुहूर्त काय असणार आहेत, शुभ योग काय असणार आहेत, त्याचबरोबर आषाढी एकादशीचं महत्त्व काय, आषाढी एकादशी व्रत पारायण कधी करायचं, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये.
बुधवार 17 जुलैला देवशयनी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करता येईल. त्या दिवशी सकाळपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला असून त्यात केलेले कार्य यशस्वी होतात. तर देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होतात. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रही आहे. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. देवघर स्वच्छ करून सर्व देवांची आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. गणेशाला नमस्कार करून पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा आहे. विठ्ठल रुक्मिणी या दिवशी आपण मंदिरामध्ये यांची पूजा करणार आहोत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आपण या दिवशी विष्णूंचाच अवतार बाळकृष्णाचीही पूजा करू शकतो. विठ्ठल हे विष्णूंचा अवतार समजण्यात येतात. यामुळे आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला रांग लागलेली असते. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करायचं आहे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करत जागरण करायचं आहे. या दिवशी आपल्याला विठू माऊलीची यथासांग अशी पूजा करायची आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते तर ती घ्यायची आहे. पितळेची मूर्ती असेल तर छानच. गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पंचामृत घ्यायचं आहे. हळद मिश्रित, चंदन मिश्रित पाणी घ्यायचं आहे. तुळशीपत्र आपल्याला लागणार आहे. फुलं लागणार आहेत. विड्याची 2 पानं घेतलेली आहेत. त्याचबरोबर इथं बुक्का घेतलेला आहे. तुपाचे 2 दिवे घ्यायचे आहेत. नैवेद्यासाठी फळं घ्यायची आहेत आणि जो गोडाचा पदार्थ आपल्या घरामध्ये या दिवशी बनला असेल तो नैवेद्यासाठी घ्यायचा आहे. फळं घ्यायची आहेत इत्यादी सर्व पूजेच्या साहित्याची तयारी करून आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. विठ्ठलांना भगवान विष्णूंचा अवतार समजण्यात येतं. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहायचं आहे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करायचं आहे. तर हा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा असतो. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घेऊयात. देवशयनी एकादशी व्रताची सुरुवात दशमी तिथीच्या रात्रीपासूनच होते. दशमीला रात्रीच्या जेवणात मीठ खाणे टाळावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकार्य आटोपून आपल्याला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पांना प्रथम पाण्याने नंतर पंचामृताने आपण अभिषेक घालून घेणार आहोत. गणपती बाप्पांना धूप, उदबत्ती, दीप, पुष्प इतर सामुग्रीने आपली गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला विठू माऊलीच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक घालायचा आहे.
स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावेत. मनात या दिवशी उपवास करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंची षोडोपचारे आपल्याला पूजा करायची आहे.
सर्वप्रथम आपण पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने आपण मूर्तीवरती अभिषेक करून घेणार आहोत. या दिवशी प्रत्येक क्षणी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करायचा आहे. तर या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुम्ही विठ्ठल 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 असाही जप करू शकता. एकादशीच्या रात्री आपल्याला जागरण व हरिकीर्तन करायचं आहे. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन निरोप द्यायचा आहे. त्यानंतर स्वतः अन्न खायचं आहे आणि उपवास समाप्त करायचा आहे. तर एकादशीला कोणावरही टीका करू नका, खोटे बोलू नका. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. एकादशीच्या दिवशीही पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवरती झोपावे. इथे पहा, विड्याची दोन पानं घेतलेली आहेत, त्याच्यावरती अक्षदा ठेवून आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊयात. गणपती बाप्पांना हळदी, फुलं, अक्षदा आणि फुलं वाहून गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पहा, एक छोटासा मी चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण अक्षदांचं आसन करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची आपण जी मूर्ती अभिषेक करून घेतली होती ती मूर्ती आपण याच्यावरती ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला या मूर्तीची पूजा करायची आहे. तर आपल्याला भगवान विठ्ठलांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. भगवान श्री हरिविष्णूंचे आपल्याला आवाहन करायचं आहे. वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, या ऋतूमध्ये असणारे फुले किंवा या ऋतूमधली फळे श्री विष्णूंना आपण अर्पण करणार आहोत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री हरिविष्णूंची आपल्याला आरती करायची आहे. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना आपण प्रसादाचे वाटप करायचं आहे. यानंतर आपल्याला न विसरता या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे आणि यथाशक्ती आपल्याला दानधर्मही करायचा आहे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवायचा आहे. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडावं. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा आपण देवापुढे लावणार आहोत. अत्यंत साधी आणि सोपी ही पूजा आहे, पण मनोभावे आणि पूर्ण आस्थेने ही पूजा आपण या दिवशी नक्की करावी.
आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते अशी मान्यता आहे. तर या एकादशीला devshayani ekadashi म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो असे मानले जाते. तर आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आजच्या दिवशी हा संपूर्ण उपवास करायचा असतो. उपवासाचे पदार्थ किंवा फळं खायला काही हरकत नाही. मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालावा. मूर्ती व्यवस्थित पुसून तिला अष्टगंधाने बुक्का लावावा. मूर्तीला नवीन वस्त्र परिधान करावे, हार घालावा. उपवासाच्या पदार्थांचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा आणि विठुरायाची आरती करावी. या दिवशी तुळस तोडू नये. आजपासून 4 महिन्यांसाठी भगवान विष्णू योग निद्रेत जातात, त्यामुळे विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी. दानधर्म आणि अन्नदान करावा आणि शेवटी क्षमा प्रार्थना ही आपल्याला करायची आहे. आषाढी एकादशीचा उपवास केल्याने शरीराला शुद्धता मिळते आणि मनाला शांती मिळते. या दिवशी भक्तांची प्रार्थना आणि उपासना भगवान विष्णूंच्या चरणी समर्पित होते. तर देवशयनी एकादशीचे व्रत हे 18 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी 5:34 ते 8:29 असेल. तर आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडावं. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात तुळशी असणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. पण एकादशीला माता लक्ष्मी निर्जळा व्रत करते असे मानले जाते. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे टाळावे. पाने तोडू नका. तुळस भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते, त्यामुळे माता लक्ष्मी ही तुळशीची पूजा करते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे टाळावे. तुळशीची पाने वापरायची असतील तर त्याचा ढाळा आधीच तोडून ठेवायचा आहे. तुळशी सभोवतालची स्वच्छता दररोज आवश्यक असली तरी देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल व शूज ठेवणेही टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते. अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नका. तर तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते, त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ, घाणेरड्या हातांनी चुकूनही स्पर्श करू नका. असे केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. या दिवशी काळे कपडे घालू नका. तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणे टाळायचं आहे. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती वास करते. या दिवशी न विसरता आपल्याला तुळशी मातेची छान अशी पूजा करायची आहे. दीप, धूप, हळदी कुंकू, अगरबत्ती लावून आणि तुळशीसमोर रांगोळी काढून छान अशी तुळशी मातेची आपण पूजा करणार आहोत. ही पूजा आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ या दोन्ही वेळात करायची आहे.
तुलसी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तथ वसती यमकिंकर. आज्ञा आहे म्हणोनी तुलसी वृंदावन ज्याच्या घरी, त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुळशी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. हे सांगताना संत नामदेव म्हणतात की ज्या घरात तुळस नाही ते घर अघोर समजावे, तेथे यमदूतांचे वास्तव्य असते. परमेश्वराची आज्ञा म्हणून ज्याच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न होतात आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात त्यांचे जन्ममरण चुकलेच म्हणून समजावे. या दिवशी मुख्य दरवाजावरती छान अशी रांगोळी काढून उंबरठ्याला हळदीचं लेपन करून आपल्याला असे दोन दिवे उंबरठ्याच्या बाजूला लावायचे आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.